जानकी कृष्णधाम येथे सुरू असलेल्या भगवत कथेच्या तिसऱ्या दिवशी सोमवारी श्री भागीरथजी पांडे यांनी भगवान नरसिंह अवताराची कथा सांगितली. शास्त्रींनी सांगितले की पूर्वीच्या काळात राक्षस राजाचा मुलगा महाबली हिरण्यकश्यप याने ब्रह्मदेवाच्या वराचा अभिमान बाळगून संपूर्ण त्रैलोकीला वश केले. एके दिवशी भक्त प्रल्हाद आपल्या गुरुसोबत वडिलांकडे गेला. त्यावेळी त्याच्या चरणी नतमस्तक होऊन त्यांनी आपला मुलगा प्रल्हादला आपल्या मांडीत उचलले. प्रल्हादने आपल्या वडिलांना हरीचे नाव घेण्यास सांगितले. तेव्हा राक्षस राजाने त्याला आपल्या मांडीवरून उचलून फेकून दिले. त्याला मारण्याचे अनेक प्रयत्न झाले. एके दिवशी भक्त प्रल्हाद आपल्या सहकारी वर्गमित्रासह हरीचे नाव घेत होते. त्याचा आवाज राक्षस राजाच्या कानापर्यंत पोहोचला. तेव्हा राक्षस राजा आला आणि म्हणाला, तुझा हरी कुठे आहे? तेव्हा प्रल्हाद म्हणाला की माझा हरी प्रत्येक कणात आहे. राक्षस राजाने सांगितले की या दगडी स्तंभात हरी कुठे आहे? प्रल्हादाचा सन्मान राखण्यासाठी भगवानांनी नरसिंहाचे रूप धारण केले आणि त्या खांबातून बाहेर आल्यावर राक्षस राजाचा वध केला. यावेळी जानकी कृष्णधाम येथे विविध प्रकारची भजने भागवत कथेत सादर करण्यात आले आणि आयोजक नामदेव कृष्णाजी येवले, किरण येवले यांनी भगवत कथा सप्ताहाचे आयोजन केले. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, चुरणी.